ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. दत्तवाड दूधगंगा संस्थेच्या नूतन चेअरमनपदी सुरेश पाटील यांची निवड. दत्तवाड येथील दूधगंगा विकास सेवा संस्थेच्या नूतन चेअरमनपदी सुरेश गुंडू पाटील तर व्हाईस चेअरमनपदी अण्णासूर नरसगोंडा पाटील यांची निवड झाली. नूतन पदाधिकाऱ्यांना निवडणूक निर्णय अधिकारी पी जी मेश्राम यांच्या हस्ते निवडीचं पत्र देऊन सत्कार करण्यात आला.
या निवड कार्यक्रम प्रसंगी बँक निरीक्षक प्रवीण चव्हाण, ज्येष्ठ उद्योजक माजी चेअरमन अशोक पाटील, रावसो पाटील, ए ए पाटील, राजू पाटील आदी मान्यवरांची प्रमुख उपस्थिती लाभली होती. निवड करण्यात आलेल्या चेअरमन, व्हाईस चेअरमन व नूतन संचालकांच्या उपस्थितीत मान्यवरांच्या हस्ते सन्मान करून त्यांच्या भावी कार्यास शुभेच्छा दिल्या. यावेळी नूतन संचालक प्रवीण कमते, संदीप कांबळे, राजश्री मिरजे, सुधाकर मिरजे, सुशीला पाटील, शब्बीर नाईकवाडे, शिवगोंडा पाटील, आलगोंडा पाटील, सुनील पाटील, सतीश पाटील, संस्थेचे कर्मचारी पापासो पाटील आदी मान्यवरांसह संस्थेचे सर्व संचालक व सभासद बंधू उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी संजय सुतार, दत्तवाड.